पारधी समाजाच्या विविध समस्या सोडवण्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना निवेदन. राज्यासह सोलापूर जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाजाला रोजगार आणि पारधी वसाहतीत प्राथमिक सुविधा यासह अन्य विविध मागण्यांचे निवेदन राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील पारधी वस्तीच्या प्रमाणात वसाहतीतील प्राथमिक सुविधा होण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावे आणि पारधी समाजाला रोजगाराच्या मोठ्या संधी नाहीत, यामुळे यांना गावोगावी भटकंती करावी लागते. धाराशिव जिल्ह्यात पारधी वस्तीसाठी तयार करण्यात आलेल्या पॅटर्नचा वापर राज्यासाठी करावा. पारधी समाजातील अनेक तरुण मुले शिक्षण घेतलेले आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध नाहीत. सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी महिला वर्गासाठी मळणी यंत्र, mini tractor, auto rickshaw, hotel dhaba व्यवसाय असे विविध योजनेचा लाभ मिळवून देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पारधी समाजासाठी भरीव निधीची तरतूद ते सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राज्य अनुसूचित जमाती मोर्चा सरचिटणीस नकुल चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण, सरपंच भूषण चव्हाण, बेंगलोर फिल्म सिटी सिनेमा कलाकार रामचंद्र पवार, सचिन काळे, पंढरपूर हे उपस्थित होते.